महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहराच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शफी इनामदार, ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष राजू बेळेनौर, कार्याध्यक्ष अनिल बनसोडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, राजेश देशमुख, हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, गणेश पुजारी, अनिल उकरंडे, बिज्जू प्रधाने, प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, ॲडव्होकेट सलीम नदाफ, अमीर शेख, प्रकाश जाधव, अनिल छत्रबंद, सोमनाथ शिंदे, बसवराज कोळी, महिपती पवार, इरफान शेख, रुपेश भोसले, आशुतोष नाटकर, तन्वीर गुलजार, प्रज्ञासागर गायकवाड, श्याम गांगर्डे, चाचा सोनवणे, अलमेराज आबादीराजे, अहमद महसुलदार, सुजित अवघडे, रमेश कारभारी, प्रसाद खोबरे, प्रकाश मोटे, विजय जाधव, यशराज डोळसे, अविनाश भडकुंबे, विनायक रायकर, शत्रुघ्न कांबळे, अय्यूब शेख, अर्जुन माळी, शकील नदाफ, अय्यान शेख, साहिल शेख, लता ढेरे, शशिकला कसपटे, प्रिया पवार, कांचन पवार, ज्योती शटगार, अनुराधा बनसोडे, राजश्री कांबळे आदींची उपस्थिती होती.